आपण पाहत आहात MASHAL NEWS. पडघा ग्रामपंचायतमध्ये आज नवीन सरपंच बसलेल्या मॅडम जाधव मॅडम, आणि जशा बसल्यात तसंच त्यांचा उपक्रम चालू झालेले आहेत, कामं चालू झालेले आहेत. सायकल वाटप झालं, लॅपटॉप वाटप झालं. आज आपण मॅडमची जरा दोन दोन शब्द काय मॅडम बोलतात, तुमचं जे आज तुम्ही बसल्यात सरपंच झालेलं आहे, आज तुम्ही कामांचे काय म्हणजे जे कामं चालू केले त्याच्याबद्दल तुम्ही दोन शब्द काय सांगू शकता?
आम्हाला प पंधरा टक्के त्या दलित वस्तीसाठी होते, त्याच्यासाठी पंधरा टक्के दलित झाले. या अनुषंगाने लॅपटॉप आणि सायकलींचं खरेदी केलं, ते त्याचं उद्घाटन झालं.
आपल्या जोडीला शैलेश बिडवी पण आहेत, मनसेचे कार्यकर्ता मोठे, त्यांची आपण मुलाखत घेतोय. काय आज जाधव मॅडम ज्या बसल्यात सरपंच विराजमान झालेले आहेत आणि कामांचा धूमधडाका उचललेला आहे, त्याबद्दल दोन शब्द काय सांगू शकता?
आज सायकल वाटप, लॅपटॉप वाटप व खुर्च्या वाटप. एक तुमच्या ग्रामपंचायत निधीमधनं पंधरा टक्के जो निधी असतो तो गरजवंतांसाठी दिला जातो. त्यातनं आज सायकल ही गर गरजवंत मुलांसाठी, लॅपटॉप जी मुलांना शिक्षणासाठी जी गरज आहे आजच्या काळाप्रमाणे, का ऑनलाईन काय शिक्षणासाठी लॅपटॉप, समाजासाठी खुर्च्या, अशा प्रकारे सर्वांचा वाटप ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य यांच्या माध्यमातून आज होते. आणि आम्ही आज ग्वाही देतो का जेवढा पडघ्या गावाचा विकास करता येईल आणि जेवढ्या गरजू लोकांपर्यंत आम्हाला मदत देता येईल ती देण्याचा आम्ही ग्रामपंचायततर्फे प्रयत्न करतो.
आपल्या जोडीला ग्रामसेवक भाऊसाहेब पण आहेत. भाऊसाहेब, हा जो काम जो उपक्रम चालू आहे, मॅडम जाधव मॅडमच्या खुर्चीवर बसल्या जेव्हा तिथूनच काम चालू केलं, याच्याबद्दल तुम्ही दोन शब्द काय सांगू शकता?
ग्रामपंचायतीचा जो उत्पन्न असतो त्या उत्पन्नातून कंपल्सरी जे ग्रामपंचायतीला बंधनकारक असते पाच टक्के खर्च, दहा टक्के आणि पंधरा टक्के, त्या अनुषंगाने आपण एक पंधरा दिवसापूर्वी पाच टक्के अंतर्गत अपंग लाभार्थी असतात त्यांना तेरा हजार शंभर रुपयाचे चेक वाटप केलेले आहेत. त्यानंतर आजचा आपण हा पंधरा टक्केचा खर्च करत आहोत. याच्यामध्ये आपण सायकली मुलांसाठी, मुलींसाठी, लॅपटॉप मुला उच्च शिक्षित मुलांसाठी आणि समाज मंडळासाठी खुर्च्या यांचा वाटप ग्रामपंचायतीच्या पंधरा टक्केमधून करत आहोत.
आपण पाहत होता MASHAL NEWS. आपण पाहत आहात MASHAL NEWS. आज पडघा ग्रामपंचायतमध्ये जो कार्यक्रम चालू आहे, लॅपटॉप वाटप, सायकल वाटप, तर याच्याबद्दल आपण संजय जाधव साहेब यांची दोन दोन मिनटं काय ही जो कार्यक्रम चालू आहे, मॅडम बसल्या जात जाधव मॅडम खुर्चीवर आणि तुम्ही कामांचा धूमधडाका उचललेला आहे, त्याच्याबद्दल तुम्ही दोन शब्द काय सांगू शकता?
आज पडघा ग्रामपंचायतीच्या वतीने जो पंधरा टक्के ग्रामपंचायतीच्या वार्षिक उत्पन्नाच्या पंधरा टक्के निधीतून जो उपक्रम राबवला ग्रामपंचायतीने, गिरीश जाधव उपसरपंच, तसेच नैना संजय जाधव या ग्रामपंचायत सदस्य आहेत, प्रभावती प्रकाश जाधव त्याच वार्डातून निवडून आलेले आहेत, बरोबर. तर त्या त्या पद्धतीने लोकांच्या गरजेनुसार मुलांचं शाळेत जाताना त्यांचा वेळ वाचावा, तसंच आर्थिक भूदंड पडू नये, जसे पेट्रोल डिझेलला खर्च येतो तसं खर्च न करता मुलं आपली सायकल घेऊन आणि लवकरात लवकर शाळेत पोचून, तसेच क्लासेसला लवकर जाऊन आणि लवकर घरी पोचतील त्या उद्देशाने त्यांना सायकलचं वाटप ठेवलं आहे. तसंच विद्यार्थ्यांचा बौद्धिक विकास व्हावा या उद्देशाने प्रत्येकाची कुवत नसते की आपलं पर्सनल लॅपटॉप अथवा कम्प्युटर घेणे किंवा क्लासेस लावणे, त्यासाठी त्यांना सर्वांना प्रशिक्षण देण्यासाठी ते ग्रामपंचायतीमध्ये लॅपटॉप घेतले. तसेच सार्वजनिक कार्यक्रमासाठी जे जसं खुर्च्या वगैरे सार्वजनिक उपयोगासाठी, तर त्या संकल्पना यांनी मांडून आणि ग्रामपंचायतीच्या वतीने पंधरा टक्के फंडातून या बावीस तेवीसचा निधी ग्रामपंचायतीने दिला आहे, त्याबद्दल सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य यांचे आम्ही आभार मानतो. धन्यवाद.
आपल्या जोडीला शैलेश बिडवी पण आहेत. साहेब, काय तुम्ही दोन शब्द सांगू शकता? आज मॅडम जाधव मॅडम जसं खुर्चीवर बसल्यात तसं कामांचं एक तुम्ही धूमधडाका उचललेला आहे.
जे आता माजी सरपंच संजय जाधव यांनी सांगितलं त्याप्रमाणे जे गरजवंत आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचणे, जी मुलं आहेत का बाबा त्यांना खरोखर लॅपटॉपची गरज आहे, एखादा ऑनलाईन प्रशिक्षण किंवा अभ्यास घ्या करायचा आहे आणि त्यासाठी लॅपटॉप नाही आहे, त्या मुलांसाठी लॅपटॉप, गरजूंपुरतं सायकल आणि याच्या पुढंही आम्ही ग्रामपंचायती सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य जेवढे गरजवंतांना मदत करता येईल तेवढं करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
आपण पाहतात जाधव मॅडम सरपंच झालेले आहेत, विराजमान झाले आहेत, आमच्या मामी पण आहेत त्या, आणि जशा त्या खुर्चीवर बसल्यात तसं कामांचा एक धूमधडाका उचललेले आहे ग्रामपंचायतमध्ये. तर तुम्ही काय सांगू शकता? आणि तुमचा लॅपटॉप वाटप आहे लहान लहान मुलांना आणि सायकली वाटप आहे, याच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
लॅपटॉप वाटप आणि सायकली वाटप याच्याबद्दल म्हणजे गिरीश जाधव आणि नयना जाधव यांनी पाठलाग केला आणि गरजूवंतांना सायकली, लॅपटॉप, खुर्च्या त्यांच्या सामाजिक कार्यासाठी म्हणजे त्यांना आपल्या ज्यांना घेण्याची नसते त्यांच्यासाठी त्यांनी केलं.
गरीब गरीब लोकांचं.
हां, गरीब गरीब लोकांसाठी तर ह्या वस्तू आपल्याकडे आल्या पाहिजेत, मग त्याच्यासाठी हा कार्यक्रम.
आपल्या जोडीला भाऊसाहेब पण आहेत. भाऊसाहेब, हा जो कार्यक्रम चालू आहे याच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता दोन शब्द?
ग्रामपंचायतीचं उत्पन्न असतंय, त्या उत्पन्नातून सामाजिक घटकांसाठी ठराविक रकमांच्या तरतूद करण्यात आलेल्या आहेत. त्या अनुषंगाने पाच टक्के निधी हा अपंगांकरता असतो, दहा टक्के निधी हा महिला बालकल्याणकरता असतो आणि पंधरा टक्के निधी हा मागास प्रवर्गासाठी राखीव असतो. हा निधी कंपल्सरी ग्रामपंचायतीने खर्च करायचा असतो. त्या अनुषंगाने आत्ताच आपण दहा दिवसापूर्वी पाच पाच टक्के निधी खर्च केला. आजचा पंधरा टक्केचा जो निधी आहे तोही आज आपण त्या निधी अंतर्गत लॅपटॉप घेतलेला आहे चार, त्यानंतर सायकल आणि सामाजिक कार्यक्रमाकरता खुर्च्या खरेदी केलेल्या आहेत आणि त्यांचं वाटप या ठिकाणी आज आपण करत आहोत.
धन्यवाद. आपल्या जोडीला गिरीश जाधव सरपंच आहेत, उपसरपंच. सरपंच साहेब, काय कार्यक्रम काय चालू आहे? लॅपटॉप वाटप झाले, सायकल वाटप झाले, एवढा मोठा कार्यक्रम तुम्ही ग्रामपंचायतमध्ये घेतलेला आहे.
आपल्या गावाचा म्हणजे पा उत्पन्नाच्या पंधरा टक्के निधीतून जो दलित प्रवर्गा प्रवर्गासाठी आपण जो निधी उपलब्ध करून दिलेला आहे, तसंच अपंगांसाठी जो निधी उपलब्ध करून दिला त्याचा कालच चेक वाटप झालेले आहेत. मुलांच्या शिक्षणासाठी लॅपटॉप आपण उपलब्ध करून दिलेले आहेत. शालेय शिक्षणासाठी येण्या जाण्याची गैरसोय होऊ नये यासाठी आपण सायकलींचं वाटप करत आहोत आणि याच्यापुढे आणखी भरपूर आहेत. तसंच वायफायसाठी आम्ही केलेले आहेत प्रयत्न, सी सी टी व्हीच्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. तर हे सर्व लवकरात लवकर गावाला सगळ्यांना उपलब्ध करून देण्याचा आम्ही प्रयत्न करतो आणि होईल या काही दिवसामध्येच.
आपण पाहत होता MASHAL NEWS. पडघा ग्रामपंचायतमध्ये जे वाटप चालू आहे लॅपटॉप आणि सायकल, हे गरीब गरजू मुलांसाठी जे जाधव मॅडम आज सरपंच झालेले आहेत आणि त्याही जो चांगला काम उचललेलं आहे, गोरगरिबांसाठी लॅपटॉप झाला, सायकल झाली, हे चांगलं काम त्यांच्या का कार्यातून चालू आहे. MASHAL NEWS, धन्यवाद.
केला. त्याचं श्रेय जास्तीत जास्त वार्ड क्रमांक चारचे सदस्य व उपसरपंच गिरीश जे जाधव, त्याच्यानंतर नैना मॅडम त्यांना यांनी या खर्चासाठी सतत प्रत्येक मासिक सभेमध्ये त्या विषयाचा पाठपुरावा घेतला आणि त्यातून हे जे आपल्याला आज जे चित्र दिसतंय ती त्यांची खरी मेहनत आहे. त्यासाठी त्यांचा उद्देश असा होता की आपल्या वार्डातील प्रत्येक लहान मुलाचा, विद्यार्थ्याचा, मुलींचा हा ज्ञा त्यांच्या ज्ञानाचा त्याचा विकास व्हायला पाहिजे, ज्ञानामध्ये भर पडली पाहिजे. तर काय करायला पाहिजे, सकाळ सकाळी शाळेमध्ये मुली जातात, परंतु काही कारणास्तव त्यांना उशीर होते, तर त्यांना वेळेत जाता यावं याकरता त्यांनी काय केलं का सर्वात पहिले त्यांना सायकली वाटप व्हायला पाहिजे, त्यांची सायकलींची सोय व्हायला पाहिजे. याकरता त्यांनी तो याचा पाठपुरावा घेतला की आपल्याला या या वार्डासाठी एवढ्या एवढ्या कमीत कमी खर्चामध्ये चांगली जास्त वस्तू कशी देता येईल त्याकरता सायकलींचा पाठपुरावा धरला. मग आपण सायकली मंजूर केल्या.
त्यानंतर त्यांनी सांगितलं का जे शिक्षण शिक्षण जे आहे ते माध्यमिक विषयापर्यंत, माध्यमिक शाळेपर्यंत सायकलीचा उपयोग होतो, परंतु पुढे गेल्यानंतर काय मुलांचा जास्तीत जास्त पुढे जसं आपण जाऊ तसं तसं आध्या आध्यानु आध्या आधुनिक वस्तूंची गरज पडते. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं काय आहे की कम्प्युटर आहे. आज संगणकीय नॉलेज हा खूप महत्त्वाचा आहे. तेव्हा माजी सरपंच जे संजय जाधव होते त्यांनी एक संकल्पना दिली होती की आपल्याला आपल्या समाजगृहामध्ये आम्हाला पाच ते सहा कम्प्युटर पाहिजेत, परंतु ते करण्यापेक्षा आता कम्प्युटरमध्ये आपल्याला तिथे जाऊन बसावं लागेल त्याकरता, परंतु आज घरामध्ये सुद्धा अभ्यास करता यायला पाहिजे, याकरता त्यांनी कम्प्युटरच्या ऐवजी मग लॅपटॉपचा विषय पुढे घेतला आणि मग त्याच्यातून ते लॅपटॉप आपण खरेदी केले. आणि त्यानंतर समाजा उपयोगी प्रत्येक ठिकाणी प्रत्येक घरामध्ये काही कार्यक्रम असतात, त्यावेळेस आपल्याला खुर्च्या इथून तिथून मागवाव्या लागतात. मग ती अडचण दूर करण्यासाठी त्यांनी एक सांगितलं की आपल्याला खुर्च्या सुद्धा पाहिजे. आणि मग अशा विषयावर एकत्रित विचार करून मग आपण ते ग्रामपंचायतीने ग्रामपंचायत सरपंच उपसरपंच यांनी एकत्रित ठराव घेऊन ह्या सगळ्या वस्तू खरेदी केल्या आणि आज त्याचा लोकार्पण सोहळा केलेला आहे. आणि या लोकार्पण सोहळ्यासाठी जे जे ग्रामस्थ उप इथे उपस्थित राहिले त्यांच्या सर्वांचे मी ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच व ग्रामपंचायत कमिटी यातर्फे आभार मानतो. तसेच या कार्यक्रमासाठी जे पत्रकार आपला वेळ खर्च करून आले त्यांचे सुद्धा मी आभार मानतो व हा कार्यक्रम संपला असेल. माननीय अध्यक्ष सौ प्रभावती प्रकाश जाधव सरपंच यांच्या यांच्या परवानगीने कार्यक्रम संपला असे जाहीर करतो.